नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्याला वीस ते पंचवीस दिवसाचा कापूस लागवड झाल्यावर पहिली फवारणी कापसावर कोणती घ्यायला पाहिजे याच्यासाठी हा व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत. सुरुवातीला तुम्ही कॉन्फिडॉर या औषधाचा वापर करू शकता. पंधरा लिटरच्या पंपासाठी तुम्ही दहा एम एल ते बारा एम एल या औषधाचा वापर करू शकता. त्याच्यासोबत बुरशीनाशक म्हणून आपल्याला साफ घ्यायचं आहे किंवा एम पंचेचाळीस घ्यायचं आहे. मेन्कोझेब हे कंटेंट असतं एम पंचेचाळीसमध्ये, ते आपल्याला दीड ग्रॅम प्रति लिटर म्हणजे थोडक्यात पंधरा लिटरच्या पंपासाठी दहा ते पंधरा ग्रॅम एवढा आपल्याला वापर करायचा आहे. आणि त्याच्यासोबत एक ह्युमिक ॲसिड आपल्याला वापरायचं आहे किंवा आपण बायोझाईमचासुद्धा वापर करू शकता. फक्त औषधं चांगल्या कंपनीची निवड करा मित्रांनो, कारण मार्केटमध्ये खूप साऱ्या कंपन्या आहेत, परंतु ब्रँडेड कंपन्यांचीच निवड करा. पहिली फवारणी ही घेऊ शकता किंवा तुम्ही कॉन्फिडरच्या ऐवजी ॲक्ट्रासुद्धा घेऊ शकता किंवा जर हे दोन्ही औषध उपलब्ध नसतील तर तुम्ही रिझेंट घेऊ शकता. धन्यवाद.